ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय रंगतदार सत्याचा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता नागराज आणि साक्षीचे भयानक सत्य प्रियासमोर येऊन प्रिया ते सत्य आता रविराज समोर कसे आणते आणि नागराजचा खेळ कसा कायमचा खल्लास करते. तर आता इकडे जेलमध्ये असताना मोठा डाव खेळून महिपत हा कसा मधुभाऊला मारण्याचा प्रयत्न करतो आणि मोक्याच्या वेळी देवदूत बनून येत रविराज कसा आता मधुभाऊंचा जीव वाचवतो आणि मधुभाऊ एकच भयानक सत्य रविराज समोर आणून प्रिया दुसरे भयानक सत्य कसे रविराज समोर आणते आणि नागराजचा खेळ कसा खल्लास करते हे आता या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा सी video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता साक्षीने एका हवालदाराला आपल्या बाजूने फिरवून आता जेलमध्ये असणाऱ्या महिपतला मोबाईल दिलेला असतो आणि आता महिपतने मोबाईलवरून आता साक्षीला फोन करण्यास सुरुवात केलेली असते आणि त्याचे काम त्याने सुरू केलेले असते. त्याच वेळेस आता जेलमध्ये असणारा महिपत दुसरा भयानक डाव खेळतो आणि आता त्याच्या शेजारीच असणाऱ्या एका कैद्याला तो आपल्या बाजूने वळव वळवतो आणि त्या कैद्याला आता मधुभाऊचा जीव घेण्याची सुपारी आता महिपतने दिलेली असते. आता दोघेही जेलमध्ये मारामाऱ्या करतात तेव्हा हवालदार आता त्या कैद्याला महिपतच्या जेलमध्ये शिफ्ट करतो. इकडे आता महिपतने जेलमधून कॉल करून नागराज आणि साक्षीला त्यांच्या माणसाकडून पैसे गोळा करायचे सांगितलेले असते आणि ते सर्व पैसे त्या फायनान्सरला देण्याचे सांगितलेले असते. तेव्हा आता नागराज म्हणतो की महिपत, तू काही काळजी करू नकोस, मी ते सर्व पैसे तुझ्या माणसांची भेट घेऊन गोळा करतो आणि त्या फायनान्सरचे पैसे देऊन टाकतो. तर आता इकडे नागराज आणि साक्षीने मोठा डाव आखलेला असतो. साक्षी म्हणते की आपल्याला आता त्या फायनान्सरला एका कॅफेमध्ये भेटावे लागेल, म्हणजे कुणाचा आपल्यावरती संशय यायला नको. तर आता नागराज साक्षीने डाव खेळलेला असतो आणि त्यांचे ते बोलणे चालू असताना त्याच वेळेस आता प्रिया तिथे आलेली असते आणि प्रियाने नागराज साक्षीचे ते सर्व बोलणे ऐकलेले असते. तर आता प्रिया विचार करते आणि म्हणते की नागोबा, तू एकटा त्या कॅफेमध्ये जाणार नाही तर मी सुद्धा त्या कॅफेमध्ये येणार आणि मग तुला कसे दूध पाजणार ना ते तू बघतच राहा. नागराज, मी एवढ्या सहजासहजी तुला सोडणार नाही आणि तुझे भांडे मी त्या किल्लेदारासमोर फोडून तुला कायमचा भिकारी बनवील, असे आता प्रियाने पण केलेला असतो. इकडे आता प्लानप्रमाणे नागराज हा त्या फायनान्सरची भेट घेण्यासाठी आता इकडे त्या कॅफेमध्ये आलेला असतो. तेव्हा फायनान्सर येताच आता नागराज म्हणतो की हे बघा, त्या महिपतने तुम्हाला फायनान्स दिला होता.
त्याचे हे आम्ही वीस कोटी रुपये तुम्हाला देत आहोत. तर लगेचच तो फा फायनान्सर म्हणतो की तुला काय वेड लागलं का? अरे वीस कोटी मी फायनान्स दिला होता, पण त्याच्यावरचा इंटरेस्ट कोण देणार? तेव्हा लगेचच नागराज म्हणतो की हे बघा, आम्ही आमच्याकडे एवढेच पैसे आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त पैसे आम्ही देऊ शकत नाही. तेव्हा त्या फायनान्सरला राग येतो आणि तो म्हणतो की मी काय तुम्हाला वेडाच वाटलो का? मी तीस कोटी रुपये मला पाहिजे, त्यापेक्षा एकही पैसा मी कमी घेणार नाही. तेव्हा आता नागराजसुद्धा आता त्या फायनान्सरवर भडकतो आणि म्हणतो की हे बघा, मी तुम्हाला वीस कोटी देतो ते गुमान बोलाने तुम्ही घ्या, नाहीतर मी कोणत्या जातीचा माणूस आहे तुम्हाला माहिती नाही. वीस त्यानंतर मग वीस कोटी तर सोडून द्या, पण एक कवडीसुद्धा तुम्हाला मिळणार नाही. तर आता फायनान्सरला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. नागराज म्हणतो की मी सुद्धा काही कमी खेळलेलो नाही आहे. प्रॉपर्टी बळकवण्यासाठी मी माझ्या भावाच्या बायकोला मारून टाकले तर तुझी काय गत? तर आता नागराज रागाने त्या फायनान्सरला हे सर्व सांगत असतानाच तन्वी त्यांचे ते बोलणे ऐकते आणि तन्वीला मोठा भयानक धक्का बसतो आणि एकच सत्य तन्वीसमोर आलेले असते आणि ते म्हणजे नागराजने प्रतिमाला मारल्याची. तर तन्वी आता नागराजचे ते बोलणे ऐकून मोठी घाबरलेली असते. तन्वी विचार करते की हा नागोबा तर खूप पुढचा निघाला आणि याने किल्लेदाराच्या बायकोला मारले आणि म्हणजेच प्रतिमा आत्याला दुसरे तिसरे कोणी नसून यानेच ढगात पाठवले तर, असा विचार करून आता प्रियाला घाम फुटलेला असतो. इकडे आता महिपतने त्या कैद्याला सर्व प्लान समजावून सांगितलेला असतो आणि त्याला मधुभाऊच्या जेलमध्ये भांडणं करून पाठवलेले असतं. तेव्हा आता रात्रीची वेळ होताच तो कैदी आता झोपलेल्या मधुभाऊला बघतो आणि आता या मधुभाऊचा काटा काढायचा आणि कायमचे याला या जगातून संपवायचे असा आता दोघांनीही मोठा डाव खेळलेला असतो. रात्री म मधुभाऊ झोपताच आता तो कैदी मधुभाऊ जवळ येतो आणि झोपलेल्या मधुभाऊचे तोंड दाबून आता त्या कैद्याने मधुभाऊला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण त्याच वेळेस आता एक भयानक घटना घडते आणि त्याच पोलीस स्टेशन शेजारून जात असताना आता रविराजच्या मनात येते की आपण जाता जाता मधुकर पाटलांची सुद्धा भेट घेऊन जाऊयात, कारण आता आपण साक्षीची केस सोडली आहे, तेव्हा मधुभाऊकडून आपल्याला अजून काही माहिती मिळेल या आशेने आता रविराजसुद्धा जेलमध्ये मधुभाऊंची भेट घेण्यासाठी आलेला असतो. पण त्याच वेळेस आता तो कैदी मधुभाऊचे तोंड दाबून मधुभाऊला मारत असतो. तर आता लगेचच मधुभाऊला मारत असताना रविराज हा त्या कैद्याला बघतो आणि लगेचच रविराज मोठ्याने ओरडून म्हणतो की अरे नराधमा, काय करतोय, सोड त्यांना. तर लगेचच ते ऐकून तो कैदी खूप घाबरलेला असतो आणि लगेचच तो कैदी मधुभाऊला सोडतो. तर मधुभाऊंचा जीव आता रविराजमुळे वाचलेला असतो. मोक्याच्या वेळी देवदूत बनून येत आता कैद्याच्या तावडीतून मधुभाऊंची रविराजने सुटका केलेली असते. ताबडतोब तिथे ड्युटीवर असलेले हवालदार हे जेलकडे धाव घेतात आणि जेलमधून त्या कैद्याला बाहेर काढून मधुभाऊला सुद्धा त्यांनी वेगळे केलेले असते. आणि लगेचच रविराज विचार करतो की हा कैदी मधुकर पाटलांचा का जीव घेत असेल. तर लगेचच ते हवालदार म्हणतात की अहो, हा कैदी वेडा झालाय वेडा, मगाशी हा महिपतच्या जेलमध्ये होता तर याने महिपतला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा लगेचच रविराजांच्या डोक्यात भयानक क्लिक झालेले असते आणि महिपतनेच त्या कैद्याला मधुकर पाटलांचा जीव घेण्यासाठी सांगितले असावे असा संशय आता रविराजला आलेला असतो. इकडे आता त्या कॅफेमध्ये नागराज, फायनान्सर आणि साक्षीचे ते बोलणे चालू असताना प्रियाने त्या नागराजचे ते सर्व बोलणे रेकॉर्ड केलेले असते आणि या नागराजचा खेळ आता आपल्याला खल्लास करायचाच, किल्लेदाराच्या मनातून या नागराजला कायमचे उतरवायचे आणि याला भिकारी बनवायचे असे आता तन्वीने ठरवलेले असते. प्रॉपर्टीसाठी आपल्याला आता हा पुरावा खूप महत्त्वाचा ठरणार आहे असा विचार करून ताबडतोब तन्वी तिथून आता पळ काढते. तर आता इकडे प्रतिमाला दुसरे तिसरे कोणी नसून नागराजने मारल्याचे सत्य आता तन्वीकडे आलेले असते आणि त्याच वेळेस आता तन्वी ही घरी आलेली असते आणि आता सगळ्यात मोठ्या सत्याचा तन्वी ही रविराजला उलगडा करून नागराजला कायमची हकालपट्टी करून भिकारी बनवताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर आता इकडे मोक्याच्या वेळी देवदूत बनून येत रविराजने मधुभाऊंचा जीव वाचवलेला असतो आणि आता महिपतनेच मधुकर पाटलांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला हे सत्य आता रविराज समोर येऊन रविराज आता ते सत्य कसे अर्जुनला सांगतो. तर इकडे घरी आलेली तन्वी नागराजचे ते भयानक सत्य कसे रविराजला सांगते. तर आता इकडे मधुकर पाटलांचा जीव घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या महिपतचे सत्य, तर आता प्रतिमाला मारल्याचे नागराजचे सत्य रविराज आणि अर्जुन समोर कसे येते आणि मग महिपत आणि नागराजचा अर्जुन आणि रविराज कसा खेळ खल्लास करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.